गुजरातमधल्या एका छोट्याशा गावात आता वृद्ध लोकांची संख्या अधिक आणि एकटेपणा अधिकच. मुलं शहरात गेली, नातवंड स्क्रीनमध्ये हरवली, घरात जेवण तर नाहीच, पण बोलायला एक शब्दही नाही. पण या एकट्या शांततेत एक आवाज उमटला, गावच्या सरपंच PoonambenPatel यांचा. त्यांनी सोपी पण जादुई कल्पना मांडली, सर्वांनी एकत्र बसून जेवूया. आता दररोज ठराविक वेळी गावात एक स्वयंपाकी ताजं पौष्टिक जेवण बनवतो. सुमारे 50 वृद्ध एका जागी जमतात आणि सुरू होतो हा हास्याचा, आठवणींचा, माणुसकीचे ताट. कधी जुन्या गोष्टी, कधी नातवंडांच्या शैतानी गमती, तर कधी फक्त शांत ऐकणं. पण एकटेपणा नाही, कारण आता त्यांनी जेवणाच्या ताटाबरोबर साथ देखील मिळवली आहे. ही केवळ जेवण योजना नाही, ही आहे मन जिवंत ठेवणारी एक सामाजिक क्रांती. ही गोष्ट व्हायरल व्हायला हवी, कारण ही गोष्ट आहे आपल्याला शिकवणारी, वय काहीही असो, साथ मिळाली की आयुष्य अजूनही सुंदर वाटतं. गौरव प्रकाशनचा हा व्हिडिओ कसा वाटला? कॉमेंटमध्ये लिहा, शेअर करा, सबस्क्राईब करा.